Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad च्या पालकमंत्री पदाचा वाद सुटता सुटेना झालाय. आज उद्या म्हणत आहेत त्याच नियुक्त्या परत ठेवल्या जातील अशी शक्यता वाटतीये. त्यात राजकीय नेते एकमेकांवर आरोप करत पालकमंत्री पदाचा वाद आणखी वाढवतायत. पालकमंत्रीपद शिवसेनेला म्हणजेच मलाच हवं असा हट्ट धरून आता भरतशेठ गोगावले मैदानात आहेत, तर त्यांना पाठिंबा देत महेंद्र दळवी आणि Mahendra Thorve सज्ज आहेत. आमच्यासाठी पालकमंत्री पदाचा विषय संपलाय असं म्हणत सुनील तटकरे यांनी या वादामधून काढता पाय घेतला. पण पालकमंत्री पदाचं काय होणार हा प्रश्न आहे तोच राहिला. आता raigad चं पालकमंत्रीपद eknath shinde स्वतः घेतील अशी चर्चा सुरू झाली. पालकमंत्रीपदाच्या वादावरून eknath shinde यांना प्रश्न विचारण्यात आला, पण आमच्यासाठी महाराष्ट्राचा विकास महत्त्वाचा आहे, कोणतं पद महत्त्वाचं नाही अशी प्रतिक्रिया मिळाली. त्यामुळे eknath shinde यांनी raigad च्या पालकमंत्री पदावर पाणी सोडलं की काय असं प्रकर्षानं जाणवलं. भरत शेठ यांनी कोट शिवून ठेवलाय, मग त्यांनाच पालकमंत्री करा या प्रश्नावर eknath shinde यांनी भरत गोगावले यांना टोला दिलेला दिसतोय. कोट हा मंत्रिपदासाठी असतो, पालकमंत्रीपदासाठी नाही. भरत शेठ काम करतायत की असं म्हणत eknath shinde यांनी एका दगडात दोन पक्षी मारले. एक म्हणजे भरत गोगावले यांच्या नाराजीमुळे त्यांना मंत्रिपद आधीच देण्यात आलंय. कपाटात शिवून ठेवलेला कोट अखेर अंगावर आलाय. दुसरं म्हणजे पालकमंत्री पदाचा हट्ट सोडा हा जणू टोला भरतशेठ गोगावले यांना eknath shinde यांनी फेकून मारलाय.
आम्हाला पदापेक्षा तुम्हाला मी सांगतो, या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करायची आहे. या महाराष्ट्रातला जन महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे विकासाच्या मार्गावर. जो विकास अडीच वर्ष आम्ही केला तो अधिक वेगवान पद्धतीने करायचा आहे. आणि म्हणून आम्हाला पदांपेक्षा जनतेची नाळ महत्त्वाची आहे. जनतेची मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातील जनतेला काय मिळणार हे बघणारे आम्ही लोक. भरत शेठ पण काम करतायत बघा माझ्या मागे.
पालकमंत्री raigad चं जवळपास कन्फर्म झालं.
पालकमंत्री अरे बाबा, तुम्ही चिंता करू नका.
कोट तयार आहे त्यांचे, कोट कोट तयार.
कोट मंत्रीपदासाठी असतो, पालकमंत्री.
हो, डबल कोट.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.